पोर- पोरांची एक्साइटमेंट बघा इकडे चिकन चायनीज खाण्यासाठी. हे बघा इकडे. चला आता पोरा सगळी चढत टेम्पो मध्ये.
ए इकडे घुसत मेला मजा येते तुमचा.
हवा हवा का हाता चिकन लॉलीपॉप
आएगा तो मजा आएगा.
आमची पोरा बघा एका ताटात सगळी खात. बघा बाबा हे काय काय आहे नक्की काय आहे? हा व्हेज मंचुरियन ना. हे बघा इकडे ही आमची अमू. अमू <laughs> ओठ बघ कशी लाल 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 झाले. ए झाला ना खाऊन भाजी खाल्लात ना? पोट भरला? हा काय नको ना आता. अमू खाल्ला ना? कसा होता? मस्त होता. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता चाललोय आम्ही जैतापूरला चायनीज खायला. अं, कालच आपले गणपती बाप्पाचं विसर्जन झालं. तर मी बोलवतो कालच आपलं गणपती बाप्पाचं ज्या विसर्जन झालं. इकडे आपली सर्व मागे मंडळी आहेत, आपले सर्व वाडीतील पोरं आहेत. तर आपला ना नाच होताच. आवाज माझा <laughs> आवाज माझा अजून तुम्हाला ये- कसा येतोय मला माहिती नाही, थोडासा आवाज बसला आहे. तर आम्ही जैतापूरला चाललो आहे चायनीज खायला. तर चला बघूया पोरांची मजा काय काय करतायत ते. चला जाऊया आता जैतापूरला. टेम्पो येत आहे, टेम्पोचे सर्वजण पोरं वाट बघतायत. चला. हां
थोड्या डबऱ्यामध्ये मासे आले आहेत, ते थोडेसे बघतो.
हां हम्म, आणि ही बघा ही आमच्या यशादाने खोईन काढला ना, स्वतःच्या हाताने खोईन बनवता. हे बघा आम्ही एका खोईन म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात तर आमका सांगा कमेंटमध्ये. आणि ही आपली सर्व वाडीतील इकडे पोरं आहेत. आणि या साईडला बघा इकडे सिद्धू आलाय आमचा, गावात चाललोय. आणि इकडे दिवादा तो बघता हुलहुल.
हुल हुल. हा मित्र माफ कर.
चला खोईनला खोईनला चाललो. आणि आपल्या वाडीतील सर्व पोरं इथे उभी आहेत, टेम्पोची वाट बघतात. आणि तिकडे बघा, इकडे बघा या साईडला इकडे छगन दादा तवशी चोरता. तो बघा तो ऐकणार नाही आता, त्याका तवशी दिसली होत. पहिली त्याका वाटली की क ही कडू वेला. आणि इकडे आमची महिला मंडळ बघा, छोटी छोटी पोरं. हे बघा इकडे अमू हाय कर, हाय हाय. <laughs> चला आता टेम्पो आला की आपण जाऊया. आणि इकडे आपले आपलं सुवर्ण कोकण त्याचे चालक मालक इकडे स्वराज ठोंबरे आहेत. हे बघा, तो सध्या एडिटिंगमध्ये घुसलेले आहेत, त्याला काम देऊन ठेवलो एडिटिंगचा.
काय समजलं
तर चला मित्रांनो, आता आमचं इकडे टेम्पो इलेलो हा आणि ह्या टेम्पोन आम्ही आता जाणार आहोत. हे बघा इकडे,
आमच्या बागे पुढे घे. नाही, नाटक बा पुढे जा तू, जा पुढे जा.
चला रे सावकाश चढा, ए सावकाश चढा रे.
ऑर्डर
पोर पोरांची एक्साइटमेंट बघा इकडे चिकन चायनीज खाण्यासाठी. हे बघा इकडे, चला आता पोरा सगळी चढत टेम्पो मध्ये.
चला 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 पटापट चला. हो, एक तवशी चोर आहे आमच्या वाडीतलो. या तवसाची किरली की काकडी कोणाच्या तवशी तुशी ठेवला नाही.
अरे आता आता इथे तीन तवशी होती, ती एका झटक्यात त्यांना हे केला उडवला.
बारीक बारीक तवशी पण सगळी.
आणि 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 मेन म्हणजे आता आमच्या वाडीत वाडीत कोणाच्या पण इकडे तोसा चोरला गेला तर ह्याचा नाव येता पहिला. चला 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 सर्वांनी चढा, मोरया.
चला चला चला.
चला. तर मित्रांनो आता आम्ही जैतापूर राजाच्या इथे आलोय, जैतापूर राजाचं दर्शन घ्यायला. इकडे हे बघा, इकडे या साईडला बघता इकडे जैतापूर राजाचा गणपती इकडे आहे, त्याचं दर्शन घेतो. आता ही आपली मुलं सर्व लाईनीमध्ये चाललेत. हे बघा इकडे जैतापूर राजा राजाचं दर्शन घेऊया. ही आपली सर्व मुलं आहेत इथे.
बघा इकडे आपली सर्व पोरं बसले.
हे जरा बंद कर हे जरा बंद कर. चला टेम्पो मध्ये बघा आमची मंडळी कशी कोंबून कोंबून बसलेली आ. बघ सगळी नाचणारी आमची नाचणारी पोर आहे ना. हे बघ लप- लपता बघ असा भावाच्या मागे. हे बघ हे बघ.
तर चला मित्रांनो, आता आम्ही आलोय जैतापूरला. इकडे चायनीज चायनीज खायला सर्व पोरं उतरतायत आणि पाऊस पण इलो आज, जाम पाऊस लागता, मोबाईल भिजता. आणि हे बघा, जसे आम्ही गेल्या गेल्या वर्षी पण आलो होतो इकडे, तुम्ही ब्लॉग बघितला असालच गेल्या वर्षीचा.
पाऊस काय
तर सर्व आपली वाडीतली पोरं, लहान लहान पोरं पण सर्व आले. आता आम्ही उतरलोय चायनीजच्या इथे. बघा इकडे हॉटेल साई चायनीज सेंटर. चला जाऊया आतमध्ये. इकडे बघता, इकडे आम्ही आलोय. हे आपले चायनीजवाले इकडे बघताय.
चविष्ट आणि टेस्ट असं चायनीज द्या आमच्या मुलांना. चला
आणि इकडे आपले दादा बघा इकडे पूर्ण तयारी करतायत नेहमीप्रमाणे. आणि आमच्या मुलांसाठी ते कायम एकदम हेच असतात, तयारच असतात. हे बघा, आम्ही इथे हक्काने येऊन इकडे चायनीज खातो. आणि इकडे बघताय सर्व पोरं आपली आता बसतायत. बसा रे बसा. इकडे पोरं बघा, आपण आप म्हणजे स्वतःच आपले सर्व टेबल वगैरे लावतायत. हे बघा इकडे सर्व बसण्यासाठी सर्व पोरं आपली स्वतःच हे करतायत बसण्यासाठी. तर इकडे बघता, इकडे टाइमपास इला, आता टाइमपास खातात पोरं. हे बघा, हे बघा इकडे. आणि आतमध्ये बघूया पोरं काय करतात. इकडे गुरु सर्वांना विचारून हे करता, लिहून घेता. आणि इकडे हे बघा, हे टाइमपास खातात. हे बघा इकडे.
या साईडला आपली बघा महिला मंडळ इकडे सर्व टाइमपास खातायत. भाजी निवडून निवडून नको खाव. हे बघा इकडे हे आमची अमू. अमू <laughs> ओढ बघ कशी लाल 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 झाले. आणि इकडे आमची भीमा काकू हे बघा.
चला, टाइमपास टेबलवरती आलेला आहे आणि टाइमपासाला सुरुवात झालेली आहे.
नाही, हे आमची गुड्डी गुड्डी
म्हणजे टाइमपास म्हणजे काय, अं, चटणी आहे.
सुपी सुपी अगो पी
घेतला अख्ख्या चटणी.
अगो पी अगो पी
अगो असलूक सुरुवात कर
अगो सुपी.
ना चॉपर.
ओ भैया, ओ भैया, भैया भैया सुनो ना भैया, बाहर का टेबल देखो ना बाहर. ओ भैया, वो बड़े भैया, बड़े भैया, बड़े भैया, बड़े भैया, बड़े भैया सुनो ना, बाहर का टेबल टेबल देखो ना बाहर का.
टेबल नाही लावला.
नहीं, मैं इधर का ये वेटर नहीं हूँ भैया.
<laughs>
अंबानी.
बघा बाबा, हे काय काय आहे नक्की काय आहे? हा व्हेज मंचुरियन ना. इकडे पोरं आमची आता अर्धी अर्धी व्हेज वाल्यांका व्हेज पण हा, नॉन व्हेज वाल्यांका नॉन व्हेज हा. आणि अरे बाबी सूप खा, आमचा संपला पण सूप. नाही नाही हे चॉपर राहायचं ना, हे हे बरं आहे. काय नाही ना आपलं. तर आता इकडे चायनीज आलं, हे आहे चॉपर राईस. चॉपर राईस खाणार, चॉपर राईस. हे बघा इकडे. हा काय काय
चला, आमच्या सगळ्या मुलांचं हे अं, जेवण आलेलं आहे.
चायनीज आलाय चायनीज. आणि इकडे बघा चायनीज.
ट्रिपल राईस आणि व्हेज.
काय कोणाचा माझा
माझं हे बघ इथे.
हवा हवा अजून सूपच पिता हो बघा.
तू काय घेतलाय? फुकट आहे म्हणजे तुम्हाला.
आमची पोरा बघा एका ताटात <laughs> सगळी खातात. बघा इकडे चॉपर राईस दिला, चॉपर राईस. कसा कसा गोप्यादा?
एकदम मस्त.
मस्त ना तुमचा? येता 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 बरोबर येता येता. ए माझा इला की नाही? ए ट्रिपल राईस, ट्रिपल राईस.
मेल्या कुत्री
ह्या बघा आम्ही किती एवढा खातो चिकन लॉलीपॉप.
नाही खाणार रे.
ए इकडे घुसत मेला मजा येते तुमका.
हवा हवा का खाता चिकन लॉलीपॉप.
आएगा तो मजा आएगा. एक नंबर, एक नंबर.
शाबाश. कसा आला रे सर्व? ए पोरानू खाल्लात ना सर्व? कसा झाला सांगा, रिव्ह्यू द्या जरा.
मस्त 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 एकदम
मस्त ना? ए झाला ना खाऊन भाजी खाल्लात ना? पोट भरला? हा काय नको ना आता? अमू खाल्ला ना? कसा होता? मस्त होता. तर आहे बघा इकडे पोरांनी सर्व एकदम खाऊन झालेला, सर्वांचा एकदम खाऊन झालेला. आणि पार्सल वगैरे आहात अजून दादा मारता इकडे. चला आता सगळे पोरांनी एकदम आनंदाने सर्व खाल्ला आणि मस्ती मजाक आमच्या पोरांचं चालूच असतं. हे बघा आणि ही आमची पोरा जरा आता हिशोब बघतात सर्व. सिद्धू मस्त होता ना? हो बघा. चला आता हिशोब वगैरे आता हे पोरं करतायत, त्याच्यानंतर मग आपण निघूया आता घरी. घरी नाही, बीचवर जायचं पण बोलतायत. आणि इकडे बघताय हे हॉटेल आहे, हॉटेल साई चायनीज सेंटर जैतापूरला आहे. चला आणि हा आजूबाजूचा असा परिसर. आतमध्ये पोरांचा लय गोंधळ आहे. एक दिवस भेटतो, मजा करतायत सर्व पोरं. हे बघा कसं आज संध्याकाळपासून उद्यापासून सर्व निघाले मग मुंबईला. तर चला आता जाऊया आता आपण. चला चला आता मस्त होते एकदम चायनीज एकदम. असं सहकार्य करा आम्हाला. चला चला इकडे सर्व एवढा पाऊस आहे आणि आता आपली सर्व मंडळी आतमध्ये भरली. चला टेम्पोमध्ये सर्व चढली आहेत. चला जाऊया आता पटकन घरी. हा हे बघा सर्व आपली पोरं आले आता टेम्पोमध्ये. अरे बबलो राहिलोय, बबलो बबलो राहिलो.
आता आम्ही सर्व चायनीज वगैरे खाऊन आलो आणि इकडे आमचं प्रभू आता चाललो हा मुंबई का आता. आज गाडी आहे ना तुझी?
बाय बाय होय.
हो, आता मी मी उद्याची आहो.
उद्या.
उद्या, पण अजून तिकीट भेटला नाही.
मग डायरेक्ट शनिवारचा का ना, शनिवार
हा? नको रे बाबा, एवढा नाही. हे बघा इकडे सर्व पोरा सगळी चायनीज खाऊन इली आहेत. तर चला आता, तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एवढा ठेवूया. आता चायनीज वगैरे मस्त असं खाऊन झालंय आणि आजचा व्हिडिओ एवढा ठेवूया. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.